नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण चटकदार असं हिरव्या मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. ताटामध्ये जर लोणचं असेल ना तर भाजी कुठलीही असू दे, कशीही असू दे, सगळं पोटात आपोआप खाल्लं जातं. खूप सोप्या पद्धतीमध्ये बनवून तयार होतं. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपलं लोणचं बनवून तयार होतं. चवीला अप्रतिम असं लागतं आणि मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होतं. तर इथं मी पाव किलो हिरवी मिरची घेतली आहे. तर मी अशा प्रकारे तिरक्या कट करून घेतलेत. तुम्ही छोट्या छोट्या आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता किंवा अख्खी उभी मिरचीसुद्धा ठेवू शकता, मध्ये चीर देऊन घेऊ शकता. तर इथं आपण एक मध्यम आकाराची जी वाटी असते ना आपली आमटीची वाटी, ती अर्धी वाटी तेल गरम करून घेतलं कडकडीत असं आणि त्याला थंड करून घ्यायचं पूर्ण. अगोदर कडकडीत गरम करायचं आणि नंतर थंड करून घ्यायचं. आता इथं मी 1.5 चमचा मोहरी घेतले, 1.5 चमचा धने घ्यायचे आणि 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा मेथीदाणे टाकायचे. तर आपल्याला हे मसाले आपण छान स्लो गॅसवरती खमंग असे भाजून घेणार आहोत. एक 3 ते 4 मिनिटांमध्ये मसाले भाजून होतात. या मसाल्यामुळे ना आपल्या लोणच्याला खूप असा खमंगपणा येतो, त्यामुळे अशा प्रकारे आपण स्लो गॅसवरती मसाले भाजून घेणार आहोत. आणि मसाले भाजून घेतल्यामुळं ना लोणचं टिकायला मदत होते, त्यामुळं त्यातलं पूर्ण मॉइश्चर निघेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे. तर आता इथं भाजून झाले, त्याला पूर्ण थंड करून घ्यायचं. आपण ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या ना त्याच्यामध्ये एक मोठा चमचा मीठ टाकून घ्यायचं, पाऊण चमचा हळद टाकून घ्यायचे आणि अर्धा चमचा इथं हिंग टाकून घेतलंय. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. मिरच्या अगोदर देठं काढून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, नितळून घ्यायच्या आणि एक कोरड्या कपड्याने मिरच्या आपल्याला पुसून घ्यायच्यात. नंतरच आपल्याला लोणचं बनवायला घ्यायच्यात मिरच्या. मिरच्यामध्ये जर ओलसरपणा राहिला ना तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. तर मसाला मिक्स करून झालाय. आता जो आपण भाजून घेतलेला खडा मसाला होता ना तो थंड झाल्यानंतर मिक्सरवरती वाटून घेतलाय मी आणि रवाळाच वाटून घ्यायचा आपल्याला, जास्त अजिबात बारीक करायचं नाही. आता हा जो मसाला आहे ना मिक्स करून घ्यायचा लोणच्यामध्ये. खूप खमंग वास सुटला होता या मसाल्याचा ज्यावेळेस आपण बारीक करतो ना त्यावेळेस. व्यवस्थित भाजून घेतला ना तर वास खूप छान येतो मसाल्याला, चवसुद्धा खमंग अशी लागते लोणच्याला. तर सर्व अगोदर मिक्स करून झाले. आता आपण जे तेल थंड करून घेतलं ना गरम करून ते मिक्स करून घ्यायचं. ते सुद्धा आता एकजीव करून घ्यायचं आपल्याला. तुम्हाला जर लोणचं जास्त प्रमाणात बनवायचं असेल ना तर तुम्ही हे सगळं साहित्य दुप्पट करू शकता. मिरची अर्धा किलो घेऊ शकता आणि बाकीचं सगळं साहित्य दुप्पट करू शकता.
तर मिक्स झाले व्यवस्थित. आता लोणचं टिकवण्यासाठी ना त्यात आपण लिंबाचा रस टाकून घेणार आहोत. तर दोन मोठ्या आकाराची लिंब घ्यायची आणि त्याचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस वापरल्यामुळं ना आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही, त्यामुळं मोठी दोन लिंबाचा रसच टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तिखटपणाची चव जी आहे ना तीसुद्धा छान बॅलन्स होते. तर इथं आपण लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे लोणचं. आता लोणचं भरण्यासाठी ना काचेच्या भरणीचा वापर करायचा. भरणी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, व्यवस्थित निथळून कोरडी करून घ्यायची. उन्हामध्ये 2 ते 3 तास छान कडकडीत ऊन देऊन घ्यायचं भरणीला. तुम्ही हिंगाचा धूरसुद्धा देऊ शकता भरणीला. भरणी अगोदर व्यवस्थित कोरडी असेल ना तर आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. आता सर्व साहित्य आपलं एकजीव करून झाले. आपलं लोणचं बघा काय मस्त दिसतंय, बघूनच तोंडाला खूप पाणी सुटतंय. तर अगदी 20 मिनिटांमध्ये लोणचं बनवून तयार होतं. तुम्हीसुद्धा बनवून बघा, चवीला मस्त लागतं. हे फक्त 8 दिवसामध्ये व्यवस्थित असं लोणचं मुरलं जातं. थोडंसं कमी भरून ठेवायचं, म्हणजे त्याला आपल्याला हलवायला जागा पाहिजे असते ना लोणच्याला मिक्स करण्यासाठी, तर थोडंसं कमी कमी भरायचं. त्यामुळे मी अशा प्रकारे 2 भरण्यामध्ये लोणचं भरून ठेवलं. तुमच्याकडं मोठी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.